लो बर्थ वेट आहे, ज्यांचं वजन कमी आहे किंवा जे ॲस्फिक्सिया म्हणजे जन्मतः ज्यांना लवकर रडले नाही, नंतर प्रीटर्म लेबर जे लवकर 7व्या महिन्यात जन्म झालेला आहे असे बाळं आपण किंवा नावाची तपासणी करतो. ही तपासणी पहिल्या महिन्यात झाली पाहिजे याच्यावर आपला फोकस असतो. आणि ही तपासणी झाल्यानंतर त्याचा रिझल्ट जर पास आला, याचा अर्थ पेशंटला ऐकायला येते, पण फेल हा रिझल्ट आला, रेफर आला, तर पेशंटची पुन्हा दुसऱ्या महिन्यात पेशंटला बोलवून तपासणी करण्यात येते. ती तपासणी जर रेफर आली तर आपण बेरा नावाची तपासणी करतो, जी आपल्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपलब्ध आहे. पूर्वी आपल्या 2012मध्ये आपल्याला मुंबईला पेशंट्स पाठवायला लागायचे आलियावर जैन इन्स्टिट्यूटमध्ये बेरासाठी, पण आता आपल्याकडे एक well sound treated room आपल्याकडे आहे आणि आपल्याकडे पूर्ण या प्रोग्राम अंतर्गत स्टाफ आलेला आहे नवीन नवीन, आणि त्या अंतर्गत आपण टिम्पॅनोप्लास्टी, मॅस्टॉइडेक्टमी या सर्जरी करून तात्पुरत्या प्रमाणात जो बहिरेपणा आलेला आहे कान फुटल्यामुळे तो सुद्धा आपण इथे शस्त्रक्रियेद्वारे आणि आपल्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे सुद्धा हे असंच यशस्वीरित्या चालत राहील अशी मी आपल्याला ग्वाही देते. आणि इथे उपस्थित सर्वांचे धन्यवाद. आज आपण इथे कार्यक्रमात सकाळी रॅली काढली आणि ग्रुप नंबर 5 आरती आकार आकांक्षा वाळकर आणि गीता इंगळेकर.
ठीक आहे, लाईट बंद करू.
तर मला सांगा की कर्ण बधिरता सप्ताह जे आहे तो इथं जिल्हा सामान्य रुग्णालय तिकडे साजरा होते आणि आज तपासणी शिबिर देखील घेण्यात आलं.
राष्ट्रीय कर्ण बधिर दिन व सप्ताह साजरा करतोय सध्याला पूर्ण जिल्ह्यामध्ये. त्याची आज रॅली काढण्यात आली जनजागरण करण्यासाठी. महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात लहान बाळ जे असतं, ज्याला ऐकायला येत नाही, आपण मूक बधीर म्हणतो, पण तो ॲक्च्युअल बधीर असल्यामुळे मूक होतोय.
म्हणून जेव्हा त्याला ऐकायला येत नाही तर त्याची त्वरित डॉक्टरांकडे तपासणी करून घ्यावी, त्याच्यावर उपचार करावं, तर ते पुढे जाऊन मूकबधीर राहणार नाही. हे न व्हावं, हे असे मुलं पुढे होऊ नयेत म्हणून हे जनजागरण करणं गरजेचं आहे, म्हणून हा सप्ताह राबवला जातो.
काय काय आवाहन करायचं नागरिक?
नागरिकाला आव्हान एवढंच करतो की लहानपणी जे बाळांना ऐकायला येत नाही असं समजलं किंवा कमी वजन असलेले बाळ किंवा जन्मल्या जन्मल्या रडायला वेळ लागला असेल त्या बाळाला, अशा बाळांची तपासणी त्वरित तज्ज्ञ डॉक्टरांकडून आमच्या इथं सिव्हिलमध्ये होती, पण कान नाक घशाचे जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडून तपासणी करून घ्यावी.